Saurabh Rajput आणि मुस्कान यांचं प्रेमविवाहाने एकत्र येणं दोघांसाठी स्वप्नासारखं होतं. 2016मध्ये त्यांनी लग्न केलं आणि सर्वांना सिद्ध केलं की प्रेमामध्ये अडथळे नसतात. सौरभने मुस्कानवर अतिशय जीवापाड प्रेम केलं होतं. तो मर्चंट नेव्हीमध्ये काम करत होता, पण नोकरी सुटली. त्याने प्रेमविवाह केल्याने घरच्यांनीही त्याला करोडो रुपयाच्या संपत्तीतून बेदखल केलं. मुस्कानसाठी त्याने ते देखील केलं. इतकंच नव्हे तर त्याचे आडनाव राजपूत होते ते बदलून त्याने मुस्कानचे आडनाव रस्तोगी लावण्यास सुरुवात केलं. तो लंडनला गेला, तिथे परिवारासाठी घाम गाळला, पण भारतात परतल्यानंतर त्याची मुस्कानने तिच्या प्रियकरासोबत हत्या केली. हत्या केल्यानंतर मुस्कानने घरातच सौरभचा मृतदेह सिमेंटमध्ये सील करून ठेवून दिला. त्यानंतर ही नराधम बाई प्रियकरासोबत हनीमूनचा कार्यक्रम आटोपण्यासाठी शिमलाला गेली आणि तिथेच तिच्या प्रियकरासोबत तिने लग्न केलं. परंतु गुन्हा कधीही लपत नाही आणि मुस्कानच्या आईनेच पोलिसांना कंप्लेंट देऊन मुस्कानचं हे बिंग फोडलं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं क्राईम डायरी 302 मध्ये. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. या प्रकरणाबद्दल काय वाटतं याबद्दलही तुम्ही कळवू शकता. ही घटना तुम्हाला चक्रावून टाकेल, पण प्रकरण इतकं भयावह आहे की अंगावर काटा येईल आणि अश्रूंचे बांध फुटतील. ही कथा आहे सौरभ आणि मुस्कानच्या नात्याची. कथेला सुरुवात करूया. 2015मध्ये सौरभ बीटेकच्या पहिल्या वर्गात शिकत होता. त्याचे अनेक मित्र मेरठ येथील गौरीपूर भागात राहत होते. तो अनेकदा त्याच्या मित्रांना भेटण्यासाठी घराबाहेर पडत असे. तेव्हा सौरभची भेट गौरीपुराच्याच मुस्कानशी झाली. त्यावेळी मुस्कान परिसरातील एका शास्त्रींच्या घरामध्ये सामान खरेदी करण्यासाठी आली होती. दोघांनी एकमेकांकडे पाहिले आणि एकमेकांचे कॉन्टॅक्ट नंबर शेअर केले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आता त्यांचे मेसेजवर बोलणं होऊ लागलं होतं. शिक्षण घेत असताना सौरभला मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी मिळाली. सर्व कुटुंब अतिशय खुश होतं. परंतु त्याचवेळी काही महिन्यानंतर सौरभने त्याच्या प्रेमाबद्दल त्याच्या कुटुंबाच्या सदस्यांना माहिती दिली. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली. मुलाच्या आग्रहानंतर सौरभचे वडील मुन्नीलाल यांनी होकार दिला. मुन्नीलाल हे इंडियन ऑइल डिपोमध्ये काम करत होते. कुटुंबाची बदनामी होऊ नये म्हणून, मुलांनी पळून जाऊन लग्न करू नये म्हणून त्यांनी त्या दोघांच्या लग्नाला होकार दर्शवला.
सौरभ आणि मुस्कानच्या आनंदाला आता पारावार उरला नव्हता. सौरभ आणि मुस्कानचा प्रेमविवाह झाला होता. सौरभ कुटुंबामध्ये सर्वात लहान होता, म्हणूनच कुटुंबातील सदस्य त्याला जास्त प्रेम करायचे. परंतु आता मुस्कानने तिचे खरे रंग दाखविण्यास सुरुवात केली. छोट्या छोट्या कारणांवरून ती सासरी भांडत असे. सौरभकडे त्याच्या कुटुंबाची तक्रार करत असे. आता मुस्कान कुटुंबात राहण्यास नकार देऊ लागली. यावरून कुटुंबात रोज भांडणं होऊ लागली. याच दरम्यान सौरभच्या मनात काय आले देव जाणे, त्याने मर्चंट नेव्हीची नोकरी देखील सोडली. मुस्कानवर सौरभ इतके प्रेम करत होता की त्याने आता घर सोडण्याचा निर्णय घेतला होता. तो परिसरातील एका भाड्याच्या खोलीत राहू लागला. त्यामुळे संतापलेल्या त्याच्या कुटुंबाने 2019मध्ये त्याला करोडो रुपयाच्या संपत्तीतून बेदखल केले. त्याच वर्षी मुस्कानने पिहू नावाच्या मुलीला जन्म दिला. आता सौरभ आणि मुस्कान एकमेकांसाठी आपले प्राण देण्यासही तयार होते. आता कुटुंबाचा गाडा हाकण्यासाठी कुठेतरी चांगली नोकरी करावी असा सौरभने विचार सुरू केला. तो त्याच्या एका मित्रासोबत लंडनमध्ये बेकरीत नोकरी करण्याचा निर्णय घेतो. सौरभ मोठा पैसा कमवण्यासाठी आता लंडनला गेला होता. तिथे तो बेकरीमध्ये सेल्स मॅनेजर म्हणून काम करू लागला. दरमहा मुस्कानला तो घराचा खर्च पाठवत असे. तिच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करत असे. त्यांच्या संसारात आनंदाची लहर आली, पण या गोड नात्यामध्ये काळोखाची सावली होती. सौरभ एकीकडे बेकरीमध्ये घाम गाळत होता, दुसरीकडे मुस्कानच्या शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये एक साहिल नावाचा मुलगा ॲड झाला होता. मुस्कान त्याला इयत्ता 8वीपासून ओळखत होती. त्यातच एकदा शॉपिंग मॉलमध्ये खरेदी करताना साहिल शुक्ला तिला दिसला. त्याला पाहून तिच्या मनामध्ये सुप्त इच्छा जाग्या झाल्या. आता अनेकदा पिहूला शाळेत सोडताना मुस्कानला रस्त्यावर येता जाता साहिल दिसू लागला. ही बाई आता तिच्या सौरभला विसरत चालली होती. फक्त बँक अकाउंटमध्ये पैसे टाकण्यासाठी सौरभचा तिला उपयोग होत होता. एके दिवस साहिलसोबत तिने गप्पा मारल्या आणि घरी येण्याचं निमंत्रण दिलं. साहिल घरी आला. दोघांमध्ये गप्पा रंगल्या असतानाच ते एकमेकांकडे आकर्षित झाले आणि होत्याचं नव्हतं झालं. आता रोज साहिल तिच्या घरी येऊ लागला. पती लंडनमध्ये असायचा आणि पिहूला ती तिच्या आईकडे पाठवत असायची. मग दोघांची मौज सुरू व्हायची. परंतु अशा गोष्टी लपतात कुठे? 2021मध्ये पत्नीच्या या धोकेबाजीचे काळे सत्य सौरभला कळाले. त्यावेळी त्यांच्यात जोरदार भांडण झाले. पण मुलगी पिहूसाठी त्याने तिला सोडलं नाही. पण मुस्कानला आता घटस्फोट हवा होता. मुस्कानच्या डोक्यात एकच प्लान शिजत होता. नोव्हेंबर 2024 पासून प्रेमात अडकलेल्या मुस्कानला आता सौरभ नकोसा झाला होता. साहिलच्या प्रेमात गुंग होऊन तिने पतीला संपवण्याचा निर्णय घेतला. पण सहज अशी गोष्ट होणार नव्हती. तिने साहिलच्या आईच्या नावाने एक स्नॅपचॅट अकाउंट उघडले. मुळात साहिलच्या आईचा कधीच मृत्यू झाला होता. ती स्नॅपचॅटवर साहिलसोबत गप्पा मारत असे. साहिल हा अंधविश्वासू होता. त्याच्या घरामध्ये जादूटोण्याचे काही ऐवज देखील सापडले. साहिलला वाटायचे की माझी आईच माझ्यासोबत बोलत आहे. साहिलला गुंडाळण्यासाठी तिने स्नॅपचॅटवर आई बोलत आहे असे सांगितले. तसेच मुस्कान ही तुझ्यासाठी चांगली मुलगी आहे, ती सांगेल तसं कर असे म्हणू लागली. मूर्ख साहिल यास हे खरे वाटले. त्यानंतर त्या स्नॅपचॅटवर सौरभचा वध करण्यासाठी तिने लिहिले होते. त्याच्या आईने हे लिहिले असावे असा त्याला भास झाला. दुसरीकडे सौरभचा लंडनचा पासपोर्ट आता एक्सपायर होणार होता. ही माहिती मुस्कानला मिळाली होती. तिच्या कपटी प्लानची खरी आता सुरुवात झाली होती. सौरभ 2 वर्ष घरी परतलाच नव्हता. 28 फेब्रुवारी 2025ला पिहूचा वाढदिवस होता. त्यामुळे सरप्राईज म्हणून अचानक 23 फेब्रुवारीला सौरभ घरी आला. 24 तारखेलाच मुस्कानने त्याची हत्या करण्याचं ठरवलं होतं. तिने जेवणात विष मिसळलं, परंतु सौरभ त्या दिवशी जेवलाच नाही. तिचा हा प्लान फिसकटला. आता दुसरा प्लान तिच्याकडे रेडी होता. पिहूचा वाढदिवस झाल्यानंतर 3 तारखेला रात्री सौरभने बाजारातून कोफ्ताची भाजी आणली. ती तिला बनविण्यासाठी दिली. त्याला काहीच अंदाज नव्हता की आजची रात्र त्याच्या आयुष्याची शेवटची रात्र असेल. मुस्कानने त्याच्या जेवणात झोपेच्या गोळ्या मिसळल्या. सौरभ शांतपणे जेवत होता. त्याला माहीत नव्हतं की त्याचा मृत्यू अगदी जवळ आला आहे. जेवता क्षणी त्याला आता झोप आली. त्याचवेळी पिहू दुसऱ्या बेडरूममध्ये झोपली होती. आता प्लानची सुरुवात झाली. साहिलला तिने फोन करून घरी बोलावले. रात्री 1 वाजता तो घरामध्ये आला. मुस्कानने सौरभचे हात पकडले. साहिलने त्याच्या गळ्याभोवती सुरा ठेवला. आता गळ्यावर वार करण्यास त्याने सुरुवात केली. सौरभ रक्तबंबाळ झाल्याने त्याला जाग आली. त्याने मला सोडा, मी घटस्फोट देतो, मला मारू नका अशी विनंती करण्यास सुरुवात केली. पण दोघेही राक्षसी वृत्तीचे, ते सौरभला कसे सोडतील? त्यांनी सपासप वार केले. सौरभचा मृत्यू झाल्यानंतर साहिलने त्याला बाथरूममध्ये नेले. तिथे त्याने त्याचे शिर धडापासून वेगळे केले. त्यानंतर त्याचे हात देखील कापून टाकले. आता मुस्कानच्या चेहऱ्यावर निर्दयी मुस्कान दिसत होती. तिने ब्लिंकिट या ॲपवरून एक सुटकेस मागविला. त्यानंतर मृतदेह फॉईलमध्ये गुंडाळला गेला. एका पिशवीत आणि एका बॉक्समध्ये हा मृतदेह ठेवण्यात आला, तर दुसऱ्या बॉक्समध्ये डोके आणि हात ठेवण्यात आले. साहिल हे फेकण्यासाठी शहरात फिरला, पण त्याला योग्य जागा सापडली नाही. 4 मार्च रोजी साहिल सकाळी 9 वाजता बॅग घेऊन परत मुस्कानच्या घरी आला.
जागा मिळत नसल्याने दोघांनीही आता दुसरी आयडिया रचली. त्यांनी रद्दी बाजारातून ड्रम आणि सिमेंट विकत घेतले. साहिलने मृतदेहाचे तुकडे एका ड्रममध्ये ठेवले आणि त्यानंतर त्यावर सिमेंट ओतून तो ड्रम सील करून टाकला. आता दोघेही हनीमूनच्या तयारीसाठी साहित्य खरेदी करू लागले. दोघांनी बॅगा भरल्या आणि शिमलाला निघून गेले. तिथे त्यांनी लग्नाचा आणि हनीमूनचा कार्यक्रम उरकला. 14 दिवसांनी दोघे घरी परतले तेव्हा तेव्हा मुस्कानच्या आईकडे असलेल्या पिहूने मुस्कानला तिच्या वडिलांसोबत कॉल करायचा आग्रह धरला, परंतु मुस्कान उत्तर देत नव्हती. मुस्कानच्या आईने तिला खोदून विचारलं असता तिने साहिलच्या मदतीने हत्या केल्याची कबुली दिली. घाबरलेल्या मुस्कानच्या आईने तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. तिने याबाबतची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी साहिल आणि मुस्कानला ताब्यात घेऊन दोघांना अटक केली. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्यांनी सौरभच्या शरीराचे तुकडे करून सिमेंटमध्ये सील केल्याची कबुली दिली. दोघांनी या हत्येसाठी इंटरनेटवर परफेक्ट मर्डर कसा करायचा हे शोधायला सुरुवात केली होती. यूट्यूबवर अनेक व्हिडिओज त्यांनी पाहिले. हसीन दिलरुबासारखे चित्रपट पाहण्यात आले आणि मग एक भयंकर कट तयार झाला. हा क्रूर कट पूर्ण केल्यानंतर त्यांना कोणताही पश्चाताप दिसत नव्हता. मुस्कान आणि साहिल थेट शिमल्याला गेले होते आणि तिथे मंदिरात लग्न केलं होतं. दारू प्यायली, मौज मस्ती केली. एक निर्दोष पतीचा खून करूनही त्यांना कोणतीही भीती वाटत नव्हती. या संपूर्ण घटनेत सर्वात जास्त दुःख कोणाचं झालं असेल तर ते पिहूचं. तिच्या डोळ्यासमोर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. आता तिला कोण सांभाळणार? समाज या घटनेतून काय शिकेल हा नेमका प्रश्न आहे. ही घटना एक धडा शिकवत आहे. प्रेम आणि लोभ यांच्या सीमारेषा पुसल्या गेला की नातेसंबंधाचे किती भीषण परिणाम होऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला या स्टोरीविषयी, या महिलेविषयी काय म्हणायचं आहे ते देखील सांगा. आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया सर्वांसाठी उघडल्या आहेत आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.